घटना समितीतील दुर्गा या मालिकेतला चौथा लेख. आज सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. दुर्गाबाई देशमुख. लेखन प्रमोद कुलकर्णी, पुणे. वाचक स्वर अश्विनी मराठे. दुर्गाबाई देशमुख. दुर्गाबाई देशमुख यांचा जन्म एका तेलुगू भाषिक मध्यमवर्गीय ब्राह्मण कुटुंबात दुर्गा गुम्मिदला या नावानं पंधरा जुलै एकोणीसशे नऊ रोजी आंध्र प्रदेशातल्या राजमुंद्री इथे झाला. त्यांचे वडील बी व्ही एन रामाराव आणि आई कृष्णवेणम्मा दोघंही सामाजिक कार्यकर्ते होते. त्या काळात दुर्गा लहान असताना काकीनाडा शहरात प्लेग आणि कॉलरा पसरला होता. त्यांचे वडील स्वतःचा जीव धोक्यात घालूनही या आजारांनी ग्रस्त लोकांची काळजी घेत असत. अनेक प्रसंगी दुर्गा आणि त्यांच्या धाकट्या भावाला लोकांचं दुःख समजावं म्हणून ते घेऊन जात. मृतदेहांची विल्हेवाट कशी लावली जाते हे दाखवण्यासाठी वडील त्यांना दफनभूमी आणि अंत्यसंस्कार घाटावरही घेऊन जात असत. यामुळे दोन्ही मुलं धाडसी झाली आणि इतक्या लहान वयातच ते सामाजिक कार्यकर्ते बनले. वडिलांनी दुर्गाचं लग्न अगदी लहान वयातच लावलं आणि तिचं नाव गुम्मिदला सुब्बाराव असं झालं. जेव्हा दुर्गा पंधरा वर्षांच्या झाल्या तेव्हा त्यांच्यावर पतीच्या घरी जाण्याची वेळ आली. तोपर्यंत दुर्गा प्रस्थापित सामाजिक कार्यकर्त्या बनल्या होत्या. त्यांनी बालपणीच झालेला विवाह स्वीकारण्यास नकार दिला आणि सुब्बारावांच्या घरी जाण्यासही नकार दिला. त्यांनी सुब्बारावांना भेटून दुसऱ्या मुलीसोबत लग्न करायलाही राजी केलं. नंतरच्या काळात जेव्हा सुब्बाराव एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये मरण पावले तेव्हा दुर्गानं त्या विधवेला आपल्या घरी आणलं आणि तिची मरेपर्यंत काळजी घेतली. शालेय जीवनापासून दुर्गा गांधीवादी कार्यकर्त्या आणि त्यांच्या विचारांच्या अनुयायी होत्या. त्यांनी गांधींच्या असहकाराच्या आवाहनाला गांभीर्यानं घेतलं आणि पाचवी नंतर शाळा सोडली, कारण सहावीपासून इंग्रजी हा एक विषय होता. इतक्या लहान वयात त्यांनी हातानं कातलेली आणि हातानं विणलेली खादी नेसायला सुरुवात केली. वयाच्या बाराव्या वर्षी त्यांनी काकीनाडामध्ये मोठ्या प्रमाणात प्रचलित असलेली देवदासी प्रथा बंद करण्यासाठी चळवळ सुरू केली. त्यांनी देवदासी महिलांच्या भेटीगाठी घेऊन त्यांना गांधीवादी विचारांची जाणीव करून दिली. त्याच वर्षी काकीनाडा इथे येणाऱ्या गांधींना भेटायला तिनं या महिलांना तयार केलं. गांधींच्या दर्शनानंही या महिलांची मानसिकता बदलेल असा दुर्गा यांचा विचार होता. गांधींच्या भेटीच्या आयोजकांनी त्यांना सांगितलं की जर त्या कार्यक्रमासाठी पाच हजार रुपये देतील तरच देवदासींना गांधीजींची भेट घेण्यासाठी दहा मिनिटं देण्याचा ते विचार करतील. बारा वर्षांच्या दुर्गानं हे आव्हान स्वीकारलं आणि देवदासींच्या मदतीनं अवघ्या तीन दिवसात ही रक्कम जमा केली. देणगीची रक्कम तयार झाल्यानंतरही सभेसाठी कोणीही जागा दिली नाही. त्यामुळे दुर्गानं शाळेच्या मुख्याध्यापकांना शाळेचं ठिकाण देण्यास तयार केलं.
सभेचं स्थळ अंतिम झाल्यावर आयोजकांनी सांगितलं की ते सभेसाठी गांधीजींची फक्त दोन मिनिटं देऊ शकतात. दुर्गा त्यास राजी झाल्या. भेटीच्या दिवशी एक हजाराहून अधिक महिला राष्ट्रीय नेत्याच्या दर्शनासाठी जमल्या होत्या. कस्तुरबांसह गांधी जेव्हा तिथे जमलेल्या महिलांसमोर हजर झाले तेव्हा त्यांच्या केवळ दर्शनानं महिलांमध्ये अप्रूप आणि राष्ट्रभावना निर्माण झाली आणि त्यांनी गांधीवादी चळवळीसाठी आपले दागिने, बांगड्या आणि साखळ्या देऊ केल्या. अशा प्रकारे राष्ट्रीय कारणासाठी पंचवीस हजार रुपयांचे दागिने जमा केले गेले. नियोजित दोन मिनिटांचा कार्यक्रम अर्धा तास चालला. गांधींनी देवदासी प्रथा नष्ट करण्यासाठी आणि मुस्लिम महिलांमधल्या सामाजिक सुधारणांसाठी प्रेरणादायी भाषण दिलं. दुर्गा यांनी गांधींच्या भाषणाचा हिंदीतून तेलुगूमध्ये अनुवाद केला, कारण एकाही महिलेला हिंदी येत नव्हतं. त्यांच्या अनुवादानं गांधी प्रभावित झाले. गांधींनी दुर्गा यांना मुख्य कार्यक्रमात त्यांच्या सोबत नेलं. तिथे गांधींनी जाहीर केलं की त्यांचं हिंदीतलं भाषण तेलुगूमध्ये दुर्गा करेल, अन्य कोणीही नाही. या घटनेनंतर गांधी जेव्हाही दक्षिण भारतातल्या कोणत्याही ठिकाणी जात तेव्हा दुर्गा त्यांच्या नियमित अनुवादक बनल्या. दुर्गा गांधींच्या भाषणाचं गरजेप्रमाणे तेलुगू किंवा तमिळ भाषेत भाषांतर करत असत. एकोणीसशे बावीस मध्ये काँग्रेसनं काकीनाडा इथे वार्षिक अधिवेशन आणि पहिलं हिंदी साहित्य संमेलन आखलं होतं. यासाठी चारशेहून अधिक स्थानिक महिला स्वयंसेवकांची आवश्यकता होती. त्यांना हिंदी शिकवण्याची गरज होती. दुर्गानं हे काम अगदी सहजतेनं केलं, परंतु दुर्गा यांची स्वतःची स्वयंसेविका म्हणून निवड झाली नाही, कारण त्यांचं वय चौदा असल्यानं त्या अल्पवयीन होत्या. पण नंतर त्यांचा उत्साह लक्षात घेऊन त्यांना तिकीट तपासणीचं काम देण्यात आलं. कोणालाही तिकिटाशिवाय सभागृहात प्रवेश द्यायचा नाही हे दुर्गा यांना स्पष्टपणे बजावलं होतं. कर्तव्य आणि शिस्त त्यांच्या रक्तात होती. त्या तिकीट तपासणीच्या कामावर असताना एक तरुण व्यक्ती हॉलमध्ये जाण्यासाठी आली, पण त्या व्यक्तीकडे तिकीट नव्हतं आणि त्यावेळी खिशात तिकीट घेण्यासाठी पैसे नसल्याचं त्या व्यक्तीनं सांगितलं. दुर्गानं त्या व्यक्तीला प्रवेश देण्यास नकार दिला आणि त्यांना अडवलं. गोंधळ पाहून काही ज्येष्ठ काँग्रेस नेते धावत आले आणि त्यापैकी एकानं दुर्गाचा कान पकडत विचारलं, तुला माहित नाही का ही व्यक्ती कोण आहे? दुर्गानं शांतपणे उत्तर दिलं, हो, मला माहित आहे की ते जवाहरलाल नेहरू आहेत, पण नियम असा आहे की मी कोणालाही तिकिटाशिवाय प्रवेश देऊ नये आणि मी माझं कर्तव्य करतेय. नेहरूंनी दुर्गा यांचं कर्तव्य भावनेबद्दल आणि धैर्याबद्दल खूप कौतुक केलं आणि राष्ट्राला अशा मुलींची गरज असल्याचं बोलून दाखवलं. शेवटी नेहरू दुर्गांना तिकीट दाखवत हॉलमध्ये दाखल झाले.
या अधिवेशनानंतर दुर्गांनी बालिका हिंदी पाठशाळेची स्थापना केली आणि हिंदी, देशभक्तीपर हिंदी गाणी आणि चरख्यावर सूतकताई शिकवणं चालू ठेवलं. अशा प्रकारे त्यांनी शेकडो महिलांना शिक्षण दिलं. तथापि महात्मा गांधींच्या एकोणीसशे तीसच्या आंदोलनानंतर सरकारनं केलेल्या कारवाईत ही पाठशाळा बंद केली गेली. दुर्गा यांनी एकोणीसशे तीसच्या आंदोलनात आणि मिठाच्या सत्याग्रहामध्ये भाग घेतला. एकोणीसशे तीस ते एकोणीसशे तेहतीस या काळात त्यांना तीन वेळा अटक करून तुरुंगात टाकण्यात आलं. तुरुंगातल्या महिला सोबत्यांना मदत करण्यासाठी आपल्याला कायदेशीर ज्ञानाची गरज आहे असं त्यांच्या लक्षात आलं. तुरुंगातून बाहेर येताच त्यांनी आपलं शिक्षण चालू केलं आणि एकोणीसशे चौतीस मध्ये त्या मॅट्रिक पास झाल्या. नंतर बनारस हिंदू विद्यापीठातून त्या इंटरमिजिएट झाल्या. तिथे दोन वर्ष पंडित मदन मोहन मालवीय त्यांना गुरु म्हणून लाभले. आंध्र विद्यापीठातून त्या बी ए झाल्या. एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये त्यांनी मद्रास विद्यापीठातून कायद्याची पदवी घेतली. मद्रास येथे फौजदारी बाजूकडे त्यांनी वकिली सुरू केली. चार वर्षात त्या फौजदारी केसेसमधल्या आघाडीच्या वकील म्हणून प्रसिद्धीला आल्या. मद्रास येथे त्यांनी आंध्र महिला सभा आणि आंध्र एज्युकेशन सोसायटी या दोन संस्था स्थापन केल्या. एकोणीसशे सेहेचाळीसच्या अखेरीस दुर्गाबाई वयाच्या सदतीसाव्या वर्षी संविधान सभेवर निवडून आल्या. कर्तव्यदक्ष असल्यानं संविधान सभेच्या प्रत्येक बैठकीला त्या हजर होत्या. संसदेच्या अध्यक्षांच्या हंगामी पॅनेलमध्ये त्यांची निवड झाली. पॅनेलमधल्या त्या एकमेव महिला होत्या. अशा सदस्या या नात्यानं नियमित सभापतींच्या अनुपस्थितीत सभागृहाचे अध्यक्ष म्हणून त्या कामकाज चालवत होत्या. संविधान सभेत त्या सुकाणू समितीच्या सदस्य होत्या. वल्लभभाई पटेल यांनी त्यांच्यावर इतर सदस्यांनी सुचवलेल्या दुरुस्त्यांचे पुनरावलोकन करण्याची जबाबदारी सोपवली होती. त्यांनी स्वतः वैयक्तिकरित्या आणि इतर सदस्यांसह मिळून एकूण साडेसातशे दुरुस्त्या सुचवल्या होत्या. त्या संविधान सभेत अनेक विषयांवर बोलत होत्या. भाषा, धार्मिक स्वातंत्र्य, राज्यसभेसाठी वयाचे निकष, न्यायालयांची भूमिका, न्यायाधीशांची नियुक्ती, न्यायिक स्वायत्तता, महिलांचे हक्क, लहान मुलांचं शोषण, तरुणांचं भविष्य संरक्षित करणं आणि इतर अनेक विषयांवर त्या बोलत. राज्यसभा सदस्यासाठी किमान वयोमर्यादा पस्तीस वर्ष करण्याचा प्रस्ताव घटना समितीपुढे होता. दुर्गाबाईंनी त्याला विरोध करून वयाची अट तीस वर्ष असावी असं मत मांडलं. त्यांची दुरुस्ती मान्य झाली आणि आजही ही वयाची अट तीस वर्ष आहे. प्रत्येक न्यायाधीश हा भारताचा नागरिक असावा ही अट त्यांनी मांडलेल्या दुरुस्तीमुळे आहे. मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी घटनात्मक उपायांसाठी त्या खंबीर समर्थक होत्या. पण त्याचवेळी मूलभूत अधिकार निरंकुश नसावेत आणि मूलभूत अधिकारांवर बंधनं असली पाहिजेत असं त्यांचं मत होतं.
अनेक समाज कल्याण अधिनियमांच्या जडणघडणीत त्यांचा मोलाचा वाटा होता. एकोणीसशे बावन्नच्या लोकसभा निवडणुकीत त्या हरल्या. त्यांना मद्रासला परत जायचं होतं आणि आपली वकिली चालू करायची होती, पण नेहरूंची इच्छा होती की त्यांनी मोठं कार्य करावं. नेहरूंनी चीनला भेट देणाऱ्या सदिच्छा शिष्टमंडळात त्यांचा समावेश केला. चीनमधल्या फॅमिली कोर्टाच्या पद्धतीनं दुर्गाबाईंना प्रभावित केलं. परत भारतात आल्यावर एकोणीसशे त्रेपन्न मध्ये त्यांनी भारतात स्वतंत्र कौटुंबिक न्यायालयांची कल्पना मांडली. त्यावेळी नाही, पण एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये भारतात कौटुंबिक न्यायालय कायदा लागू करण्यात आला आणि कौटुंबिक न्यायालयं स्थापन करण्यात आली. एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीनंतर नेहरूंच्या पहिल्या सरकारमध्ये रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर चिंतामणराव देशमुख हे अर्थमंत्री होते. देशमुखांच्या पहिल्या अर्थसंकल्पावर दुर्गाबाईंनी गरिबांना थारा नसलेला हा श्रीमंतांचा अर्थसंकल्प आहे अशी जोरदार टीका केली होती. आश्चर्य म्हणजे नेहरूंनी त्यांना वित्त विधेयकावरच्या निवड समितीच्या सदस्या म्हणून समाविष्ट केलं. या समावेशानं दुर्गाबाई आणि चिंतामणराव यांची एकमेकांशी ओळख झाली. दोघंही अत्यंत हुशार आणि एकमेकांच्या हुशारीचा आदर करणारे होते. दुर्गाबाईंची मध्य प्रदेशच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्याचं नेहरूंनी ठरवलं होतं, पण चिंतामणरावांनी नेहरूंना दुर्गाबाईंच्या बुद्धिमत्तेचा पुरेपूर उपयोग करून घेण्यासाठी राज्यपाल पद न देता त्यांना नियोजन आयोगावर नियुक्ती द्यावी असं सुचवलं. नेहरूंनी हे मान्य केलं. नियोजन आयोगाचे सदस्य म्हणून नेहरू आणि चिंतामणराव यांच्याशी दुर्गाबाईंचा परिचय वाढला. चिंतामणराव त्यांच्या बुद्धिमत्तेचं खूप कौतुक करत होते. त्यातून चिंतामणरावांनी दुर्गाबाईंना लग्नाचा प्रस्ताव दिला. बावीस जानेवारी एकोणीसशे त्रेपन्न रोजी नोंदणीकृत विवाह पद्धतीनं त्यांचं लग्न झालं. चिंतामणरावांच्या पहिल्या ब्रिटिश पत्नीचं एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये निधन झालं होतं. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये चिंतामणराव आणि दुर्गाबाई या दोघांनाही राष्ट्रसेवेतल्या योगदानाबद्दल पद्मभूषण पुरस्कार मिळाला. नऊ मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी दुर्गाबाईंनी अखेरचा श्वास घेतला. लेख समाप्त.